विराट अशा माणुसकीचं दर्शन घडवणाऱ्या मोर्चाच्या मध्ये उपस्थित असलेल्या महाराष्ट्राच्या मातीवर आणि माणुसकीवर प्रेम करणाऱ्या सर्व माझ्या बंधू भगिनींना माझा मानाचा मुजरा आल्यापासून ऐकतोय प्रत्येकाच्या बात भाषणातनं कुठेतरी जातीचा स्पर्श होतो आपण या भिंती कधी तोडणार आहोत संतोष देशमुख स्वतःच्या जातीसाठी नाही मिळाला संतोष देशमुख बीडचा चेहरा झाला बीड हा पुरोगामी जिल्हा म्हणून ओळखला जातो बीडचा इतिहास बघा बीड मध कधी काळी एकदा सोशलिस्ट निवडून आले होते कधी एकेकाळी एक एक समाजवादी विचारांचे बबनराव ढाकणे निवडून आले होते केशर काकी निवडून आल्या होत्या अशा वेगवेगळ्या विचारांच्या वेगवेगळ्या जातीच्या लोकांनी बीडचं प्रतिनिधित्व केलं पण त्याला जातीचा कधी स्पर्शच हो माझ्यासारख्या गेले पस्तीस चाळीस वर्ष राजकारण जवळनं बघितलेल्या एका एक कार्यकर्त्याला हे पाहून दुःख होत की महाराष्ट्रात जाती पाती कुठपर्यंत पोचले वाल्मिक त्याला तुम्ही वाल्मिक कशाला म्हणता अरे तो वाल्या त्रेता युगामध्ये त्रेतायुगामध्ये वाल्मिकी आले वाल्याचा वाल्मिकी झाला आणि कलयुगामध्ये वाल्मिकीचा वाल्या झाला मी ऐकतो वाल्मिक कराड वाल्मिक कराड वाल्मिकी कराड वाल्या लोक मला इथं फोन करतात हो सर हे वंजऱ्या विरुद्ध बोलत माणूस की जिवंत आहे की नाही महाराष्ट्र मी एका माणसासाठी जो माणूस खरा चेहरा त्याच्यात हो तो, तो स्वतःच्या जातीसाठी गेला नव्हता त्या गेट वरती एका दलित वॉचमनला मारहाण झाली आणि त्या दलिताने हाक कोणाला दिली संतोषला आणि म्हणून संतोष तिथे गेला हा बीडचा चेहरा आहे तुम्हाला बघायचं आहे ना जातीचं तो गेला संतोष इथे हा संतोष बांगर बीडमधले किती जण यायला ओळखतात शिवराज बांगर किती जण ओळखतात ह्याच्यावर किती केसेस टाकल्या वाल्मिकने वाल्यानी ह्याच्या खानदानाला हायकोर्टाशिवाय घरच नाही दुसरं का मध्ये कमी असतो आणि हायकोर्टात जास्त असतो हा, वंजारी नाही आता धस साहेबांनी जी नावं घेतली ते मर्डर झालेले काय नावं होती हो सगळ्यांची आंधळे राख फड कोण आहेत ते सगळे वंजारी आहेत ना मारणारे पण वंजारी आणि मेलेले पण वंजारी बापू आंधळेच्या मर्डर केस मध्ये बबन गीतेचा काय संबंध होता आहे की या बीड जिल्ह्याचा सत्यानाश कोणी केला असेल तर इथल्या पोलीस प्रशासनाने आणि इथल्या पालकमंत्र्यांनी आता तुमचा एस पी त्या भांगरला बोलवतो आणि सांगतो तुम्ही काम करू जरा हमारे पास एक तक्रार दाखल करू ह्याचा मला फोन आला म्हटलं अरे वेडा की काय तू तुझ्याकडनं आज तक्रार घेतली उद्या पलटी मारतील जेव्हा यांची जबाबदारी आहे कारवाई करायची तेव्हा ते काहीच करत नाही जर अशोक सोनवण्याची अट्रॉसिटी केस त्याच दिवशी दाखल झाली असती त्याच दिवशी त्यांना अटक झाली असती तर संतोष मिळत नसत म्हणजे पोलिसांनी काहीच करायचं नाही असं आहे की गीते आणि तो आंधळ्याची मर्डर केस आहे त्या आंधळ्याच्या आणि कर्डे मर्डर केस मध्ये पी आय कोण आहे पी आय कोण आहे महाजन आणि केस मध्ये पी आय कोण आहे महाजन वाल्मिक कराडला वाचवलो कोणी मग केस मला टप्पा द्या तुम्ही माझं भाषण करू नका प्लीज मला प्लीज डिस्टर्ब करू नका एकही विचार माझ्या डोक्यात राहणार मग तो महाजन चांगला माणूस आहे इथला एकही अधिकारी जर तुम्ही धनंजय मुंडेला न विचारता आणणार असाल नसाल तर कसं काय व्हायचं दस साहेब एवढा घर घसा फुरून सांगताय तीनशे ट्रक कलेक्टरची काय हिंमत आहे बोलायची दस साहेब कलेक्टरची अपॉइंटमेंटच तुम्हाला सगळं माहिती आहे बरं वाईट या गोष्टीचं वाटतं की संतोष मेल्यानंतर तुम्ही सगळे जमा झाले त्याच्या त्याच्या आधी तोंडात एकाच्या तो नाही निघाला हा एवढा शांत कसा काय जिल्हा झाला हा बंडखोरांचा जिल्हा आहे बीड हा कायम महाराष्ट्राच्या राजकारणातली बंडखोरी जर कोणी बघितली असेल राजकीय बंडखोरी तर ती भीड मध्ये दिसली पक्षाच्या पलीकडे जाऊन काम करणारे गोपीनाथ मुंडे ह्याच जिल्ह्याने समाजवादी विचारांचे बबनराव ढाकणे याच जिल्ह्याने दिले केशर काकी जिल्हे क्षीरसागर ह्याच जिल्ह्याने दिले असा हा जिल्हा नाना पाटील मला सांगा काय समजायचं महारा की महाराष्ट्रातल्या सभेतला जिवंत आहेत की नाही ह्या आमच्या ताईच भविष्याचा कोणाला विचार आहे आमच्या बहिणीचे दुसरं केलेलं कुंकू कोणी परत आणून देणार तरी आपण राजकारण करतोय कसलं राजकारण अरे माणूस की जिवंत ठेवा माणूस की उद्या तुमचं घर जळेल बघायला माणूस नाही येणार कारण का प्रत्येक जण जर आपलाच बघायला लागला तर ह्याच्या पुढे कोण कोणाच्या मदतीला येणार नाही पण म्हणून मला जी एकी दिसते ना ती माणसांची दिसते माणूससाठी माणूस किसा नेता किती मोठा असो या जनतेच्या पुढे कोणीही टिकत नाही असं जावत आहे आज या बनना एक ठिणगी पडली आहे ह्याचा लोक आंदोलनात बदल होईल कोणत्याही नेत्याची ह्या जनतेला गरज नाही वेळेत कारवाई झाली नाही तर महाराष्ट्रात आग लागल्याशिवाय राहणार नाही मी आता येता येत वाचत होतो कोचे नावाचे कोणी कलेक्टर होते तो। तो ना सदानंद त्या एक इंटरव्ह्यू दिलाय म्हणाले मी जेव्हा कलेक्टर होते तेव्हा चोवीस तासांना एकदा तरी मारामारी व्हायची दोन दिवसात एकदा तरी व्हायचा पण सर्वात शॉकिंग काय ते म्हणाले की एका आय एस ऑफिसरची बदली झाली आणि त्याच्यानंतर तो गायब झाला तो परत कधी महाराष्ट्रात दिसलाच नाही रिजन मुखर्जी पण म्हणजे हे किती धक्कादायक एक कलेक्टर गायब होत आणि महाराष्ट्राच्या शासनी पदरी कुठे नोंदच नाही हे खरं आहे की नाही मला माहित नाही पण मग त्या कोचेला बोलवा आणि त्याच्याकडे तक्रार घ्या किंवा कोचे कुठे आयरा गायरा माणूस नाहीये तो या जिल्ह्याचा कलेक्टर होता होते सॉरी मी आले तुम्ही करत नाही कोणाला त्याचे कलेक्टर होते त्यांना बोलून घ्या आता आज प्रमुख मागणी आहे सगळ्या जोड्या अटक करूपी दूद्ध दूद्ध ना सगळ्यांची आणि दूध पाणी गाडा त्यांच्या तोंडातलं सत्य हे असं निघणार नाही कोणाची हिंमत नाही की यांना फटकावून यांच्याकडं काय काढून घ्यायची बदलून घ्यायची कोणाची हिंमत नाही काहीच काय करेल उद्या मुंबईत बसून धनुभावने एक फोन केला हे देते हा जाणार नाही हा <laughs> जाणार की नाही हात उचलून दाखवून सांगा बरं <laughs> मग काय कामाच <चार। laughs> म्हणजे मंत्रिमंडळात राहून हा डोळे दाखव फक्त डोळ्याने इशारा केला ते संपली चौकशी त्याच्यापेक्षा संतोषची चौकशी करू नका उगाच त्या पोरीला आणि त्याच्या आईला आशा लावून की न्याय मिळेल न्याय मिळणार असेल तर उघडपणाने सांगा न्याय नाही मिळत पण केल्यासारखं के दाखवायचं आणि करायचंच नाही अपेक्षा भंगासारखं दुःख दुसरं कुठलंही नाही अपेक्षा भंग करू नका महाराष्ट्राचा काय बोलतात ते काय त्याच्या गोपीनाथ गडावरती महाराष्ट्रात म्हणाले कुठं असं होत नाही फक्त काय बीडमध्ये होतं अरे नाही झालं आमच्या ठाण्यामध्ये असा कधी इतका वाईट मर्डर ज्या पद्धतीने मारलं समोरचा माणूस व्हिडिओवरती बघतोय मर्डर कसा होतोय अरे हा क्रूर कर्मय क्रूर कर्म रामन आहे रक्त पिपासून भक्षक आहे आज महाराष्ट्राला त्याची ओळख पटली एवढे दिवस आम्ही बोमलत होतो की हे मूड मधलं थांबा मधलं थांबवा ते अंधारे सुषमा अंधारे आज येणार होते आल्या नाहीत त्यांच्यावरती तीनशे सात दाखल केली त्यांनी एक गुन्हा दाखल केलेला तिच्यावर इतका तुका दबाव टाकला की तिला मागे घ्यावं लागलं म्हणून यांनी कोणालाही सोडलेलं नाही सगळे धंदे यांचे मटक्याचे पण यांचे दारूचे पण यांचे सगळे धंदे यांचे पण कुणी एक माणूस बोलायला ना तयार नाही दस साहेब मी सभागृहातही बोललो होतो आणि आजही बोलतोय आका बिका काय नाही आताचा बाप कोण आहे कोण आहे अजून जरा जोरात सांगा एवढी जनता सांगते ते आपण नाव नाही घेत एवढ्या जनतेला माहिती आहे बाप कोण आहे तर त्याला मंत्रिमंडळात ठेवलाय कशाला त्याला मंत्रिमंडळात पहिला आकला शिवाय फोन येतात मला मला आज सगळ्यांना एक सांगायचंय आम्हा रे मला एक सगळ्यांना सांगायचंय मी जातीनी आहे पण माझ्या बहिणीचं कुंकू पुसलं गेलंय आणि जर मी शांत बसणार असेन तर मी मनजारी नाही अन्याय सहन करणारा हा कष्टकरी वंजारी समाज नाही माझा ना बाप बावीस वर्ष रेल्वे स्टेशनवर झोपला झोपलाय त्यामुळे गरिबी कुस्तोड वगैरे आम्हाला समजायला जाऊ नका माझा बाप बावीस वर्ष रेल्वे स्टेशनवर झोपलाय मी एका हमालाचा नातू आहे अठरा विश्व म्हणजे अठरा विश्व दारिद्र्य होतं आमच्या घरात पण लढण्याची तिथलंच हिंमत आली आणि म्हणूनच लढायला उभं राहिलं हे जात पीत काही मध्ये येत नाही कशी जात हा लढताना जातीचा विचारच केल्याचा नसतो या भुसावळ मध्ये मुसलमानावर हल्ला झाला तेव्हा जितेंद्रने ते जातपातीचा विचार केला तो जाण त्या मुसलमानाच्या बाजूला उभा राहिला की तुम्ही तुमच्या पापाला हा उचलून असं मारू शकत नाही लोकांनी मला तेव्हाही खूप शिव्या घातल्या अरे काय हा कारण का त्याच्या एक आवड नावाचा पोरगा होता त्याच्यात आठ घातला मी अरे तुम्ही तुमच्या बापाला ट्रेन मध्ये मारू कशी शकता रे आपण काहीच विचार करत की आपण आंधळ झालो जाती धर्माच्या लपड्यामध्ये कि सत्तर वर्षाच्या म्हाताराला मारला त्याची डोळे जायची वेळ आली तरी आपण तेच आज त्या सूर्यवंशीला मारला त्याच्या मारण्याचं कारणच तो भीमशैनी कुठे गेला आमचा कुठे गेला सूर्यवंशीला कसा मारला कोणाला माहिती आहे का कोणाला माहितीये कसं मारला शासनाने नाही सांगितलं पोलिसांनी नाही सांगितलं तो मेला पण मेला कसा अरे तरी असेल ना आणि सर्वात जे लपवलं गेलं चर्चेतच आलं नाही ते म्हणजे तो मेलाय पोलीस कस्टडीत नाही तो मेलाय ज्युडिशियल कस्टडीत दस साहेब हे लगा हे लक्षात घ्या मी मुद्दा म्हणून आज जा आलोय नाही ते हे सगळं महाराष्ट्राला सांगायला आलोय कि तो मेलाय ज्युडिशियल कस्टडी मध्ये आणि ज्युडिशियल कस्टडी मध्ये माणूस भरू कसा शकतो त्याचा काही रेकॉर्ड तो किती वाजता मेला त्याला श्वासोश्वासाचा त्रास कधी झाला काही नाही पण असा महाराष्ट्र ठेवू नका बोलायला शिका व्यक्त बोलाव्याला शिका जर पण व्यक्त चालू नाही तर अजून दहा संतोष देशमुख करायला असे अनेक वाल्या महाराष्ट्रात तयार होतील त्या वाल्यांना जर थांबवायचं असेल तर तुमच्यासारखा बीड जिल्ह्यातला हा मोर्चा हा मोर्चा हे प्रातिनिधिक स्वरूपात आहे व्यक्त होणारी लोक आज रस्त्यावर उतरली आहेत पण महाराष्ट्रातली व्यक्त होणारी लोक जर रस्त्यावर उतरली तर ह्या शासनाला पळता भुई थोडी होईल तेव्हा वेळीच आवर घाला आजही तुम्ही आमचा मित्र बोलला क्षीरसागर साहेब तो दो। तीनशे दोन अजून दाखल का नाही झाली तीनशे दोन मध्ये आरोपी का नाही आले सगळ सारखं आहे ना ही जी खंडणी मागितली गेली ती त्याच दिवशी मागितली काय ही खडणी दोन महिने अगोदर मागितली होती खडणी सत्यनारायणाच्या पूजेसाठी मागितली नव्हती ती खडणी इलेक्शन फंड साठी मागितली गेली होती का सत्य बोलायचं नाही दोन महिने अगोदर काय होत मग कशाला पैसे मागायला गेले होते इलेक्शन फंड होता दिला नाही मला होता सांगितलं त्या अधिकाऱ्याला बोलून दमदाटी केली कारवाई नाही ज्या पद्धतीने इथलं पोलीस प्रशासन वाढवले जसं दस साहेबांनी सांगितलं इतके बारा चौदा पंधरा सोळा वर्षाची पुरवॉल्टकूनच फिरतायत म्हणजे जे, जे फायरिंग केलंय अंडर आर्म्स ऍक्ट ते इलिगल आहे ते तुम्हाला करता येत नाही कोण कोणाच्या बापाला घाबरत आहे बिंदाच त्याच्यातन रिल्स निघतायत आणि सर्वात मी भाषणामध्ये म्हटलं जहा वाल्या वाल्या खडा व सरकारचे बडा तर तिच्या विस्तार करतात बाप तो बाप रेगा हा तुमचा बाप या बापाला पुरल्याशिवाय आता शांत बसू नका म्हणा मुलगा असाच निघणार आहे जेव्हा बाप वाल्या असेल तर मला मुलगा म्हणून ते काम करावं लागेल आणि तुम्हाला सगळ्यांना शपथ या मुलाची मुलीची आणि त्या माऊलीची त्या बहिणीला न्याय नका जर तुम्हाला संतोषला न्याय द्यायचा असेल जर गेल्या दहा वर्षात ज्यांचे ज्यांचे खून पडले पण ज्यांचे आई वडील बोलूच शकले नाही भाऊ बोलूच शकले नाहीत अक्षर सगळ्यांना न्याय द्यायचा असेल तर ह्या बहिणीला डोळ्यासमोर ठेवा न्यायाच्या बाजूनी लढा बाबासाहेबांचा फोटो दिसत इथनं तुम्हाला बाबासाहेब मागे उभे राहतील त्यांचं संविधान मागे उभे राहील आपण संतोषच्या माध्यमातन त्याच शहीद त्याच बलिदान झालेलं असं समजूया आणि उभ्या बीड जिल्ह्याला न्याय मिळवून देऊया या क्रूर कर्म राक्षसांना या नरभक्ष रामन राघवाला तुरल्याशिवाय आता बीड जिल्हा आणि महाराष्ट्र शांत बसणार नाही अशी शपथ घेऊन येत नाही का हा वैचारिक लढा आहे कुठेही हिंसा होता कामा नाही विचारांनी लढूया आणि विचार ठेचूया ते विचार ठेवण्यासाठी आपण सगळे अठरा पगड जाते एकत्र आलो आहोत शिवशिले फाऊ आंबेडकर एकत्र आलो की शपथ घ्या आणि तवा नावा एवढीच तुमच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो संतोषच्या आत्म्याला चिरशांती लाभो आणि माझ्या या भगिनीला आयुष्यभर तिथं स्वस्थच राहील पण तिला ला, ला, ही सगळी लढाई लढण्यासाठी मुलीला मुलाला आणि माझ्या बहिणीला हिंमत लाभो आणि त्या हिमतीच्या मागे आम्ही सगळ्या एवढं तुम्हाला शब्द देतो आम्ही तुमच्या बरोबर आहोत जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम अमर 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 रहेमर अरे जोरात तर बोला ना अमर अमर रहे यानंतर आपले लाडके खासदार